Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत पालीचा खंडोबा यात्रा, त्याची माहिती. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत खंडोबा पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. शंकराचा अवतार असणारा पाली खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड मार्गावर उंब्रजवरून काशीळकडे साधारणपणे 5 किलोमीटर अंतरावर पाली हे गाव आहे. या गावावरूनच त्याला पालीचा खंडोबा या नावाने ओळखतात. हजारो लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचे मंदिर हे तारळी नदीच्या तीरावर आहे. पुण्यापासून 135 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. तेथे जाण्यासाठी 2 तासाचा वेळ लागतो. सदरच्या देवस्थानात दररोज 4 वेळा पूजा अर्चना केली जाते. देवस्थान हेमाडपंथी असून ते सुमारे 1000 वर्षांपूर्वीपासून आहे. मंदिरात नारळ वाढवीत नाहीत. बकरीचा पशुबळी दिला जातो. येथे पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबाचे व म्हाळसाचे लग्न लागते. त्यांची पौराणिक कथा खालीलप्रमाणे. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून देवांना व दैत्यांना अमृत व सुरपान यांचे वाटप केले. त्यावेळेस मोहिनीचे रूप शंकरावर भाळले. त्यावेळी श्री विष्णूने शंकरास सांगितले की ज्यावेळी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझ्या पूर्ण इच्छा तू ज्यावेळेस मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझी इच्छा पूर्ण करेन. त्याप्रमाणे श्री भगवान शंकराने पार्वतीच्या शरीरात प्रवेश करून मोहिनीचे रूप धारण केले व ती अतिसुंदर दिसू लागली, म्हणून तिचे नाव महालयशक्ती असे ठेवले. तीच म्हाळसा. तिने तिम्माशेट वाण्याच्या घरी बालकन्येचे रूप धारण केले. तिचा विवाह सदर वाण्याने मार्तंड भैरवाशी पौष शुक्ल पौर्णिमा या दिवशी करून दिला. म्हाळसा व म्हाळसाकांत येथून गुप्त झाले आणि ते शिवलिंग रूपाने प्रकट झाले. त्यावेळी पाली येथील खंडोबास मल्हारी म्हाळसाकांत हे नाव पडले. पालाई गवळण यांच्या भक्तिप्रित्यर्थ येथे देव निर्माण झाले, म्हणून पालाई या नावावरून सदर गावास पाल हे नाव पडले.
सदर देवाचा पुजारी दरवर्षी बदलतो, त्याचप्रमाणे वारकरी मात्र प्रतिदिन बदलतो. गावाची वस्ती 2500 असून तेथील महादेवास उमामहेश्वर या नावाने संबोधले जाते. देवास फुलाचा कौल लावला जातो. कौल उजवा दिल्यास देवाचे कारणे काही राहिले नाही व कौल डावा दिल्यास आपले काही राहिले आहे असे तेथील लोक मानतात. सदरच्या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम सुरू असून त्यास अंदाजे 12 लाख खर्च अपेक्षित आहे. सदर खर्च हा भक्तांच्या देणगीतूनच करण्यात येतो. सदरच्या जीर्णोद्धाराचे काम श्री चंद्रशेखर स्वामीनाथन शेखाई हे करत आहेत. सदा देवस्थानाचे व्यवस्थापक म्हणून श्री लक्ष्मण दिगंबर वेदपाठक हे आहेत. आता आपण बघूया खंडोबाची लग्नकथा. एक वाघ्या खंडोबाला वाहिलेल्या पुरुषास वाघ्या तर स्त्रीस मुराळी असे म्हणतात. खंडोबा हे दैवत बहुपत्नीक आहेत. खंडोबाच्या स्त्रिया वेगवेगळ्या जातीतील आहेत. अशा बहुपत्नीकत्वामुळे त्या जातींमध्ये एक प्रकारचा सांस्कृतिक धागा तयार झाला आहे. खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसा लिंगायत असून दुसरी पत्नी बानाई वा पालाई धनगर आहे. मोहिनी व पार्वती यांचा संयुक्त अवतार मानण्यात येतो. म्हाळसा नेवाशाच्या तिमट शेठ नावाच्या व्यापाऱ्याच्या घरात जन्मली. स्वप्नात मिळालेल्या खंडोबाच्या दृष्टांतानुसार तिमशेटने पाली, जिल्हा सातारा येथे पौष पौर्णिमेस दोघांचे लग्न लावले असे सांगितले जाते. दुसरी पत्नी बानाई इंद्राची मुलगी असल्याचे मानले जाते. ही एका धनगरास सापडली. बानाईला जेजुरी येथे पती मिळाले असे वर्तविण्यात आले. जेजुरीस बानाईने खंडोबास पाहिले. तिथे ते दोघे प्रेमात पडले. बानाईचा सहवास मिळण्यासाठी खंडोबाने आपली पत्नी म्हाळसा हिच्यासोबत सारीपाटाचा डाव मांडला. डाव हरणाऱ्यास 12 वर्षे वनवास ही अट होती. खंडोबा हा डाव हरला व धनगराचे रूप घेऊन बानाईच्या पित्याकडे नोकर म्हणून राहू लागला. एके दिवस खंडोबाने सारी मेंढरे मारली व बानाईच्या पित्यास बानाईशी लग्न लावण्यास सारी मेंढरे जिवंत करतो असे सांगितले आणि बानाईचे लग्न या धनगराशी झाले. खंडोबाच्या प्रेमात पडलेली बानाई या लग्नास अनिच्छुक होती. जेजुरीच्या वाटेवर खंडोबाने आपले खरे रूप बानाईस दाखविले. बानाईस बघून म्हाळसा संतप्त झाली. तेव्हा बायकोचे भांडण थांबविण्यासाठी जेजुरी डोंगराचा वरचा भाग म्हाळसेस तर खालचा भाग बानाईस दिला म्हणून जेजुरी गडावर म्हाळसेचे मंदिर तर बाणाईचे पायथ्यास आहे असे सांगितले जाते. अशी आहे तर पालीच्या खंडोबाची माहिती. Shree swami samarth.